गळ्यावर घातलाय घाव. ए! ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव. ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव. ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव. माझ्या भीमान, भीमरावान, माझ्या बापान, भारताच्या नाकान, मनुच्या गळ्यावर घातलाय घाव, मनुच्या गळ्यावर घातलाय घाव. अरे ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा. अरे लपून छपून हल्ले तुम्ही आमच्यावर केले. अरे लपून छपून हल्ला तुम्ही आमच्यावर केला. भीमरावाचे पोर नाही भिणार कोणाला, भीमरावाचे पोर नाही भिणार कोणाला. या समोर आमची पवर दाखवू तुम्हाला, या समोर आमची पवर दाखवू तुम्हाला. इतिहासामध्ये कोरलं बादशाहीराचं ते नाव. इतिहासामध्ये कोरलं बादशाहीराचं ते नाव. ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव.
ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव. ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव.
माझ्या भीमान, भीमरावान, माझ्या बापान, भारताच्या नाकान, माझ्या बापान, भारताच्या नाकान, मनुच्या गळ्यावर घातलाय घाव, मनुच्या गळ्यावर घातलाय घाव. ज्यांना विसर, चला, विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव.
ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव.
ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव. माझे जिजाऊचे संस्कार कसे होते बघा. एकच मुलगा आहे, पण कसा आहे याच्यासाठी सांगते की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आहोत, शिवराय आहे, पण तुमचे विचार चांगले ठेवा. म्हणून म्हणते, शिवाजी महाराज कसे होते थोडं याच्यामध्ये सांगते. शिवराय कसे होते? अहो परवा तुझ्या जिजाग आजच आताचे छत्रपती शिवराय 10 वेळा जेवण करून बी अभ्यास बरोबर नाही दहावीच्या मुलांना. महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा. अहो, परवा न केली दुधाची तुझ्या जाग, परवा न केली दुधाची तुझ्या जाग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
सूर शकारंभ.
रौद्र रूप अवतार तेज धार तलवार आर पार.
हॅलो. सर्वांना
तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपो खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही. कोण केलं केलं भरलं भीमान केलं, केली सुधारण फुलं भीमान केलं. एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या घडून आणला, घडणार नाही असं घडवून आणलं. महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं,
महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं.
अहो, गेला तुमच्या वाट्याचं चूल आणि ए! साऱ्या देशाचा बाप माझा, वा, साऱ्या देशाचा बाप माझा, अरे भीमराव पावर.
साऱ्या देशाचा
घडणार नाही असं घडून येणार. महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं. गेलं तुमच्या वाट्याचं दुनिया निघून. साऱ्या देशाचा बाप माझा, साऱ्या देशाचा बाप माझा, अरे भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा,
भीमराव पावर.